महाभारत हा केवळ युद्धाचा इतिहास नाही, तो आहे सत्य आणि असत्य, धर्म आणि अधर्म यांच्यातील संघर्षाची कथा. या महाकाव्यात जसे पांडवांचे धर्म आणि आदर्श चमकून उठतात, तसेच कौरवांच्या वंशातही काही अपवादाने धर्माचा दिवा तेवत राहतो. या प्रकाशाचा वाहक होता युयुत्सु, ज्याने कौरव असूनही सत्याचा मार्ग निवडला. महर्षी व्यासांच्या वरदानाने गांधारीने 100 मुलांना जन्म देण्याची इच्छा व्यक्त केली. परंतु या इच्छेची पूर्तता तितकी सोपी नव्हती. अनेक अडचणींच्या कालावधीनंतर तिच्या गर्भात 100 अर्भकांची बीजे रुजली. पण या काळात धृतराष्ट्राच्या मनात एक वेगळीच भीती होती, वारसदार नसल्याची. या भीतीने पछाडलेल्या धृतराष्ट्राने आपल्या दासी सुगंधा हिच्याशी संबंध ठेवले आणि तिच्या गर्भातून युयुत्सूचा जन्म झाला. विशेष म्हणजे तो आणि गांधारीचे 100 कौरव एकाच दिवशी जन्मले. परंतु युयुत्सूची कहाणी नेहमीच वेगळी ठरली. दुर्योधन आणि त्याच्या बंधूंमध्ये जेव्हा अहंकार, लोभ आणि अधर्माचे बीज अंकुरले, तेव्हा युयुत्सु मात्र एका वेगळ्या वाटेवर होता. त्याच्या अंतरात्म्यातील प्रकाशाने त्याला सत्य विचार करत ठेवले की सत्य आणि धर्म यापेक्षा मोठे काहीही नाही. युयुत्सु फक्त एक योद्धा नव्हता, तो बुद्धिमान आणि विवेकी होता. कौरवांच्या महालात राहूनही त्याला त्यांचा खरा स्वभाव ओळखता आला. त्याने आपल्या अंतरात्म्याशी केलेला संवाद कधीच हरवू दिला नाही. जेव्हा कुरुक्षेत्र युद्धाचा रणसंग्राम उभा राहिला, तेव्हा कौरव आणि पांडव या दोन्ही बाजूंना आपली बाजू निवडण्याचे स्वातंत्र्य देण्यात आले. युयुत्सुनेही आपली निवड केली. दुर्योधनाने त्याला विचारले, तू माझा भाऊ असून दुसऱ्या बाजूला कसा जाऊ शकतोस? त्यावर युयुत्सु म्हणाला, भाऊपणापेक्षा धर्म मोठा आहे. सत्याला साथ देणे हेच माझे कर्तव्य आहे. ही निवड सोपी नव्हती. कौरवांच्या शिबिरातील लोक त्याला विश्वासघातकी म्हणू लागले. परंतु युयुत्सूने त्याचा निर्णय अढळ ठेवला. युयुत्सु फक्त पांडवांच्या सैन्यात सामील झाला नाही, तर त्यांच्या यशात महत्त्वाची भूमिका बजावली. तो पांडवांसाठी एक प्रकारे गुप्तचर बनला. त्याने दुर्योधनाच्या कपट योजना पांडवांना सांगून त्यांचा जीव वाचवला. दुर्योधनाच्या एका योजनेंतर्गत विषारी पाण्याने भीमाचा जीव घेण्याचा कट आखण्यात आला होता. पण युयुत्सूच्या सतर्कतेमुळे पांडवांना ही माहिती वेळेवर मिळाली आणि भीमाचे प्राण वाचले.
कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर युयुत्सुने आपली अतिरथी म्हणून ओळख सिद्ध केली. एकावेळी 60,000 सैनिकांशी लढण्याची क्षमता असलेल्या युयुत्सुने पांडवांच्या सैन्यात महत्त्वाचे स्थान मिळवले. त्याचा धर्मासाठी लढण्याचा दृढ निश्चय प्रत्येकाने पाहिला. युद्ध संपल्यानंतर तो वाचलेल्या 11 लोकांपैकी एक होता. युद्धानंतर हस्तिनापूरची जबाबदारी पुन्हा पांडवांकडे आली. युधिष्ठिराने आपला मुकुट परीक्षिताला दिला आणि हस्तिनापूरच्या राजकारणाची जबाबदारी युयुत्सुला दिली. परंतु कौरवांच्या वंशातील एक व्यक्ती हस्तिनापूरचे रक्षण करत आहे हे नागरिकांना मान्य नव्हते. त्याला धोखेबाज असे म्हटले जाई. पण युयुत्सुने हे आरोप सहन केले आणि आपले कर्तव्य पार पाडले. युयुत्सुची कथा आपल्याला शिकवते की सत्याची वाट निवडणे नेहमीच सोपे नसते. विकर्णासारख्या काही कौरवांनी निष्ठा दाखवून दुर्योधनाची साथ दिली, पण युयुत्सुने धर्मासाठी आपली निष्ठा गमावली नाही. तो आपल्याला सांगतो की धर्म नेहमीच रक्ताच्या नात्यांपेक्षा मोठा असतो. सत्यासाठी लढणाऱ्या युयुत्सुचा आदर्श आजही चिरंतन आहे.